नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला या व्हिडिओमध्ये पाचच मिनिटात अगदी टोकदार सुंदर असा पान गळा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. इथं ब्लाऊजची उंची मी मोजून घेतलेली आहे, चौदा इंच आहे तर पंधरा इंच एक इंच ॲड करून अशा पद्धतीने वरती मार्क करून सरळ रेषा देऊन घेतली आहे. त्यानंतर मुंढ्याचं माप इथे काढून घेतलेलं आहे, पावणे सहाचं शोल्डर घेतलेलं आहे, सहाचा मुंढा घेतलेला आहे. त्यानंतर साडेनऊ इंच चेस्ट या ब्लाऊजची आहे, साडेनऊ इंच घडी आहे. तर पहा अशा पद्धतीनं आता खाली वेस्टचं जे माप आहे कमरेचं ते मी इथे ब्लाऊजचा चौथा भाग घेत आहे कमरेचा, आणि एक इंच जो डाट आपण मारणार आहे पाठीमागे त्याच्यासाठी घेतला आहे आणि दोन इंच पुढे शिलाई मार्जिन अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता जो डॉट आहे तो इथे आपण आखून घेणार आहोत. आता आपला पानगळा व्यवस्थित येण्यासाठी हे सगळं तुम्हाला पाहावं लागणार आहे आणि फॉलो करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं पहा एक इंचाचा हा जो आपला डाट आहे तो इथे घेतलेला आहे. आता तो असा जेव्हा आपण मारू तेव्हा हे कापड खाली येणार आहे, त्यासाठी आपण ते तिरकं असं नंतर कट करून घेणार आहोत. आता इथे गळ्याचं तुमचा जेवढा गळा असेल स सव्वा दोनचा घ्या शक्यतो, कारण मोठा गळा जेव्हा आपण तयार करत असतो तर तो डीप नेक झाल्यानंतर शोल्डर उतरू नये म्हणून व्यवस्थित आपला सव्वा दोन इंचाचा गळा इथे घ्यायचा आहे. जेवढी शोल्डर पट्टी आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर खाली पाठीची जी पट्टी आहे ती ठेवून आपण माप घेतलेलं आहे गळ्याचं आणि अशा पद्धतीनं तिरकी रेषा दिलेली आहे, पा खाली जास्त अंतर घेतलेलं आहे. आणि आता मी इथे तीन इंचावर ही हा जो मधला डॉट आहे तीन इंचावर दिला आहे, त्याच्या बाहेर अर्धा इंचावर उरलेलं जे अंतर आहे त्याच्या मध्यावर आणि मध्यातून बाहेर अर्ध एक पाऊण इंचावर दिला आहे आणि असा सुंदर असा पानगळ्याचा आकार इथे दिलेला आहे. आता सव्वा इंचावर मुंड्याचं माप मी घेतलेलं आहे. इकडून अर्धा अर्धा जे अंतर निघते त्याच्या अर्ध्या अंतरावरून डॉट देऊन असं व्यवस्थित मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता शोल्डर इथे आपल्याला डाऊन करायला विसरायचं नाही, कारण हा जो गळा आहे तो अगदीच डीप आहे. तर अशा पद्धतीनं पहा संपूर्ण जे कटिंग केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे त्यावरून कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपली जी बॅक साईड आहे ती तयार होणार आहे. आता गळ्याचं इथे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर पहा अशा पद्धतीनं कटिंग करायचं आहे. ही उरलेली पट्टी आपल्या कामात येणार आहे. तर पहा मला थोडासा जास्त डीप वाटत नव्हता म्हणून अजून एकदा मी त्याला थोडंसं डीप करत आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, अगदी छोटाही ठेवू शकता, परंतु असाच जर आकार दिला तर अतिशय सुंदर असा पानगळा तुमचा दिसणार आहे. आता अस्तरवर आपण फॅब्रिक जोडून घेणार आहोत. तर फॅब्रिक जे आहे ते स सरळ मी ठेवलेलं आहे, अस्तर त्यावर ठेवलेलं आहे, बरोबर गळ्याचं जे मार्किंग आहे त्याच्यावर आखून घेतलेलं आहे. गळा मी उलटवून घेणार आहे म्हणून मी आता खाली पण जोडून घेत आहे, कारण मी पाठीला पट्टी जोडणार नाही. तर अशा पद्धतीनं पहा आता मधलं गळ्याचं जे उरलेलं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता ही जी स्टेप आहे याच्यानंतरची ती अजिबात आपल्याला इथे स्किप करायची नाही. ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे असे नॉचेस आपल्याला लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही असे नॉच लावणार तेव्हाच तुमचा गळा परफेक्ट जसा आपला कॅनव्हास वापरून तयार होतो तसाच तयार होणार, परंतु त्यासाठी नॉच लावायचा कंटाळा करायचा नाही. अगदी तुम्ही थोड्या थोड्या अंतरावर दिले तरीही चालेल, कारण मग ते कापड असं आत जाईल आणि व्यवस्थित गळ्याचं जे टोक वगैरे आहे ते व्यवस्थित निघेल. तर अशा पद्धतीने पहा आता सगळीकडे आपल्याला नख मारून घ्यायचा आहे, व्यवस्थित कापड बाहेर काढून आणि अस्तर आतमध्ये फोल्ड करून. तर अशा पद्धतीने पहा सगळीकडे मी असं हात घालून व्यवस्थित त्याला सरळ करून घेत आहे. सगळीकडेच आपल्याला तसं करायचं आहे. दोन मिनटं वेळ यासाठी गेला तरीही चालेल, कारण ही महत्त्वाची स्टेप आहे. तर पहा अतिशय सुरेख असा आपला पानगळा तयार झालेला आहे. कुठेही अगदी तो असा वाटत नाही की त्यात कॅनव्हास पेपर वापरलेला नाही. तर कॅनव्हास पेपर वापरूनही असा सुंदर तयार होतो, तुम्ही वापरू शकता. परंतु जर खूप घाई आहे आणि कस्टमरला अर्जंट ब्लाऊज द्यायचे तर त्यावेळी तुम्ही ही पद्धत अगदीच वापरू शकता, कारण कुठल्याही पद्धतीनं आपला पानगळा इथे खराब होत नाही. तर पहा आता मी सगळीकडून जे अस्तर आहे ते कापडाला जोडून घेत आहे. त्याच्यानंतर तुम्ही याला कशा पद्धतीने डेकोरेट करायचे ते देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहू शकता. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मला खूप खूप गरज आहे. तर आणि माझे व्हिडिओजही तुम्हाला काहीतरी शिकवत असतील तर नक्कीच एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता हे जे साईडचं फॅब्रिक आहे ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. आता पहा आपला गळा किती किती सुंदर तयार झालेला आहे. आता पाठीमागचे डार्ट आहेत ते बरोबर असं मध्यावर जो आपण एकच साईडचा आखलेला आहे दुसऱ्याही बाजूने आपल्याला तो असं प्रेस करून आखून घ्यायचा आहे आणि दोन्ही डॉट मारून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित जे अंतरावर दिले आहेत म्हणजे मध्या ब्लाऊजच्या मध्यापासून साडेचार इंचावर पुढे आपल्याला डॉट द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा आपला गळा सुरेख तयार झालेला आहे. आता ही जी लेस आहे ही वीस रुपये मीटरवाली लेस आहे, पंचवीसही मिळते. तर याच्यात मोती आहेत पहा छोटे छोटेसे. तर अशी लेस जेव्हा तुम्ही पानगळ्यावर म्हणा किंवा मटका गळ्यावर लावताना तर इतका सुंदर गळा दिसतो आणि लांबून असं वाटतं की आपल्या ब्लाऊजवर अरीवर्क करून घेतलेला आहे की काय. तर तुम्ही अशा पद्धतीची लेस मटका गळा, पानगळा, डीप गोल गळा यासाठी वापरू शकता. गळ्याच्या बाजूनेही लावू शकता, खाली आडवी पट्टीही लावू शकता. मग तर अतिशय सुंदर आपलं ब्लाऊज दिसणार आहे. आता इथे यांना एवढीच हवी होती तर तेवढी मी लावून देत आहे. आता लेस लावल्यानंतरही आपला गळा अगदी सुंदर तयार झालेला आहे. तर काय करायचे पहा, लेस लावताना जास्त ओढायचं नाही, हलक्या हाताने लेस लावायची आहे. ओढल्यानंतर थोडेसे जे हे आहेत असे ओढे ताडे येतात, नंतर प्रेस केल्यानंतर ते अगदी छान होऊन जातात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.